ठाणे ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी वाडा महामार्गावर निषेध आंदोलन करण्यात आले. सत्ताधाऱ्यांनी एकदा येऊन भिवंडी वाडा महामार्गाचा प्रवास करावा, तेव्हा तुम्हाला सर्वसामान्यांची व्यथा समजेल, अशी तिखट प्रतिक्रिया दयानंद चोरघे यांनी यावेळी दिली आहे. रस्त्यातील खड्ड्यामध्ये बेशरमीची जातीची झाडे लावून राज्य व केंद्र सरकारचा काँग्रेसकडून निषेध करण्यात आला आहे. यावेळी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून केंद्र व राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. विशेष म्हणजे जर रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण झालं नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील ठाणे ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी दिला आहे.
त्यामुळे जर झालं तर खरोखर सांगतो, आम्ही तुमच्या कार्यालयाला ताळं लावून या मारणार आहे.
8 दिवसात.
ताले मारणार. जर या या रोडमुळे जर कोणाचा ॲक्सिडेंट झाला आणि जर कोणा जर मृत्यू, जर कोणी मृत्यू झाला या रोडमुळे, तर मी PWDच्या पूर्ण सर्व जे काही कार्यालय असतील त्यांना सर्वांना कार्यालय मी ताले लावणार.
आणि मनुष्यवधाचा पण गुन्हा तुमच्यावरती दाखल
जबाबदारी राहील.
येत्या 8 दिवसात मी बऱ्यापैकी मोटरेबल करून देतो रस्ता.
आता ही तुमची जबाबदारी आहे. आणि मी आज काय आहे, आज बुधवार आहे, मी पुढच्या बुधवारी पुन्हा या रोडचा मी
सर्वे घेणार.
हे करणार आहे. पाहणी करण्यासाठी मी माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन येईन आणि मला जर वाटलं का 8 दिवसांनी जे तुम्ही काही रिझल्ट दिला आपल्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आले होते.
नाही, करून मोटरेबल करून देतो रस्ता मी.
या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते सुद्धा मराठेपाड्यामध्ये आले होते. पण आमच्याच काही या भिवंडी तालुक्यातील काही लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना सुद्धा जाग आलं पाहिजे. त्यांनी जर अशा जर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना जर या रोडवरनं जर आणले असते तर त्यांना नक्कीच समजलं असतं की या रोडची दुर्दशा कशी आहे. पण त्यांना माहीत आहे, रोडवरून जर आम्हाला इथून आणले तर लोकप्रतिनिधींची नक्कीच ते हजेरी घेतील. त्याच्यामुळं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे चार्टरनी आणि हेलिकॉप्टरनी त्या मराठेवाड्यामध्ये आले. माझी तर त्या या सरकारला आणि या सरकारतील असलेल्या मंत्र्यांना माझी एकच विनंती आहे की ज्या अर्थाने या वाड्यामधून जर आपण जातो, वाडा आणि गुजरात लागतो आणि चिंचवटी फाट्यावरनं सुद्धा जातो तर तो माणूस गुजरातला जातो. आणि या देशातील तिजोरी जर की अदानीच्या हाताने दिलेल्या आहे आणि या पूर्ण महाराष्ट्रातील जो उद्योग जे आहेत धंदे ते जर गुजरातमध्ये नेत असतील आणि गुजरातला जाणारा हा जो रस्ता आणि तिकडे चिंचोटी आणि हा वाडा आणि याच्यावर सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, कारण अशा ठिकाणी खूप गावं आहेत, खूप नागरिक या ठिकाणी राहत असतात. आणि या सरकार खरं तर जो या रोडचा जो ठेका घेतलेला होता तोच ठेकेदार मला वाटतं काही 5 ते 6 दिवसापूर्वी आदरणीय या पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थित त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांना माहिती आहे की माझा भ्रष्टाचार कधीही निघू शकतो. मला सांगितलं यांनी की त्याचं नाव निलेश सांबरे म्हणून आहे.
200 कोटी.
हा, आणि त्यांनी हा खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार केलेला आहे. तरी सुद्धा या महाराष्ट्रातील मंत्र्यांना आणि नेत्यांना जाग येत नाही, बेशरम झालेले आहेत आणि ही सरकार अत्यंत नालायकपणे काम करत आहे. की जर की याच्यावर जर लक्ष दिलं नाही आणि या रोडचा जर पुनर्विचार जर व्यवस्थित केला नाही तर काँग्रेस पक्ष या ठिकाणी बसून उपोषण करून आंदोलन करणार आहे. आणि आज जर खरोखर या सरकारला जाग आली असेल तर आम्ही समजू शकतो की पावसाळा आहे, पावसामध्ये खड्डे होतात, पण जे खड्डे आहेत ते खड्डे तरी बुंजाचं काम करून आणि लवकरात लवकर या रस्त्याचं काम केलं पाहिजे. आणि नाही तर मग आम्हाला शेवटी काय करायचं, आम्हाला आदरणीय राहुलजींनी सांगितलेले आहे की आम्ही विरोधात आहे आणि जिथं जिथं भ्रष्टाचार होत असतील अशा ठिकाणी कार्यकर्त्यांनी जाऊन तिथं आपण आंदोलन केलं पाहिजे. आज ही सरकार येडी सरकार आहे, त्याच्यामुळे आम्ही या खड्ड्यामध्ये हा येड्याचा झाड लावतो.
दयानंद चोरघे आगे बढ़ो.
हा खूप खूप चांगलं झाड आहे, कारण सरकार बेशरम आहे म्हणून हा बेशरमाचं झाड आहे. म्हणजे या झाडाचं नाव आहे येड्याचं झाड. प्रत्येक पावसाळ्यामध्ये आपल्या नागरिकांचा या ठिकाणी मृत्यू होतो. या सरकारने फक्त लोकांना धोका देण्यासाठी आपण पुन्हा सत्तेत कसे यावं या माध्यमातून लाडकी बहिणीची योजना काढली, पण त्या नालायक सरकारला एवढंच माहिती पाहिजे की या ज्या रोडवरनं जी काही महिला ज्या मृत्युमुखी होतात त्यावेळेला लाडक्या बहिणींना जर आपण पैसे महिन्याला पैसे देण्यापेक्षा ज्या वेळेला लाडकी बहीण जेव्हा मृत्युमुखी होतो त्यावेळेला 13 दिवसांत कुठेतरी एकदा तरी ते सांत्वन करायला त्यावेळी गेलं पाहिजे. हे पण माझं त्यांना एक आश्वासन आहे की तुम्ही ज्या वेळेला या रोडला जेव्हा अपघात होतात त्या वेळेला जे मृत्युमुखी होतात त्यावेळेला तुम्ही कुठे असतात, कुठे नाही आहे. आज या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे आणि जो जो रोड या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने घेतला होता त्याच कॉन्ट्रॅक्ट ज्याने भ्रष्टाचार केला त्याच कॉन्ट्रॅक्टरला आज एकनाथ शिंदे साहेबांनी मागच्या 4 दिवसापूर्वी त्याचा पक्षामध्ये प्रवेश केला. का तर त्यांनी भ्रष्टाचार केला, तो एकदम क्लीन चिट झाला.
पोराचे बच्चा होता तो.
म्हणजे एक प्रकारे वॉशिंग पावडर, जसा भारतीय जनता पार्टी कशी बोलतो की तुम्ही तिथे काहीही पाप करा, काही भ्रष्टाचार करा आणि आमच्याकडे या आणि आम्ही तुम्हाला शुद्ध करतो. या दृष्टिकोनातून जसं भारतीय जनता पार्टीच्या पावलावर पाऊल टाकून एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांना प्रवेश केला आणि तो या ठिकाणी त्याला माहीत आहे की मला कधीही अरेस्ट होऊ शकतो.
धुवून काढतो.
तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मागच्या 4 दिवसापूर्वी प्रमोद पवार हा हा एक माझा चांगला मित्र आहे आणि खरोखर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने वक्तव्य केले.
ED,
मी प्रमोद पवारांच्या वक्तव्याला खरोखर मी सहमती आहे की असे जर काही युवक जर रस्त्यावर उतरले तर येणाऱ्या कालामध्ये जर सरकारला जर जाग नाही आली तर नक्कीच आपण सर्व एकत्र येऊन हे जर आंदोलन केलं तर 100% या सरकारला जाग येईल आणि चिंचोटीचा बी रोड आणि हा जो वाडा रोड हा 100% होईल आणि लोकांना ये सुरक्षितपर्यंत ये जा राहतील. आणि जर या सरकारला खरोखर जर जाग नाही आली तर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पार्टी या भर रस्त्यामध्ये मधील स्टेज घालून इथं आम्ही तीव्र आंदोलन करून आणि भूक उपोषण आम्ही करणार आहे.